पैठण शहरातील लक्ष्मीनगर येथे राहणाऱ्या एका 32 वर्षीय तरुणाचा तोंडावर लोखंडी फावड्याने मारहाण करून खून केल्याची घटना बुधवारी उघडकीस आली आहे. घटनेची माहिती मिळताच पैठण पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले होते. याबाबत अधिक माहिती अशी की पैठण शहरातील लक्ष्मीनगर येथे राहत असलेल्या कृष्णा एकनाथ डोळस या तरुणाला दारूचे व्यसन होते. त्यामुळे लक्ष्मीनगर येथे तो वडील आणि भाऊ यांच्यापासून वेगळा राहत होता. मयत तरुणाला त्याचे वडील जेवणाचा डब्बा पोहोच करायचे. शेवटचा जेवणाचा डब्बा मंगळवारी रोजी दुपारी 4 वाजता वडिलांनी आणून दिला होता. वडील बुधवारी घरी गेले असता कृष्णा हा रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या अवस्थेत त्यांना दिसून आला. याबाबत मयताचे वडील एकनाथ डोळस यांनी पैठण पोलिसांना घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी सिद्धेश्वर गोरे, पोलीस उपनिरीक्षक औदुंबर मस्के, नागरगोजे, संजय मदने, हवालदार नरेंद्र अंधारे, मनोज वैद्य यांच्या पथकाने घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता कृष्णा डोळस या तरुणाच्या तोंडावर लोखंडी फावड्याने अज्ञात व्यक्तीने जोरदार प्रहार केल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याचे पोलिसांच्या निदर्शनास आले. मृतदेहाजवळ रक्ताने माखलेले लोखंडी फावडे आणि 3 देशी दारूच्या रिकाम्या बाटल्या आढळून आल्या. या प्रकरणी पोलीस पुढील तपास करत आहे. Gautam Vankar, MCN news, Paithan.